इंदापूर येथे आज भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्त्यांचा मेळावा भरणार आहे. या ठिकाणी आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची उपस्थिती या कार्यक्रमाला लाभणार आहे. तर आपण पाहू शकता की माझ्या मागच्या साईडला की कार्य अ, त्याची भव्य दिव्य स्वरूपात अ, नियोजन केलेले आहे. तर कार्यकर्त्यांना बसण्यासाठी खुर्च्यांचेही नियोजन बऱ्यापैकी केलेले आहे. तर अ, प्रत्येक खांब पो- अ, मंडपाच्या खांबावरती प्रत्येक नेत्यांचे फोटोही लावण्यात गेलेले आहेत. तर अ, माझ्या मागच्या साईडला पाहू शकता की अग्निशामक ची गाडीसुद्धा उ- घटनास्थळी अ, ही केलेली आहे, प्राचारण केलेले आहे. तर पोलिसांचा कडेकोट बंदोबस्तही या ठिकाणी असल्याचे आपल्याला पाहायला मिळेल. तर इंदापूर येथील अ, कार्यकर्ता मेळावा हा अ, लोकसभेच्या दृष्टीने फार महत्त्वाचा ठर आ- आहे. या ठिकाणी इंदापूर तालुका हा बारामती लोकसभा मतदारसंघात येतो, त्यामुळे ये सुप्रिया सुळेंना आव्हान देण्याकरिता एकंदरीतरित्या हा मेळावा असल्याचे समोर येत आहे. इंदापूरहून राजकीय सामना न्यूज.